सिंदफणा नदीला खूप पाणी आलेलं आहे. वस्तीवर जाण्याचा संपर्क तुटलेला आहे पूर्णपणे. जर बघू शकता, आम्ही 5-6 जण ज्योतला गेलेलो होतो. आम्ही पूर्णपणे इकडेच अडकलेलो आहोत. एक कोणतं तरी तळ फुटलेलं आहे, त्यामुळे नदीला एवढं पाणी आलेलं आहे. आता एवढ्या पाण्यामध्ये आम्ही नदी क्रॉस करून आमच्या वस्तीवर जाणार आहोत.
वस्ती आमचे हे इथं. मला किती आत मस्त होईल.
बघू शकता तुम्ही, हे पाणी कुठून गेलेलं आहे. झाडं पूर्ण वाकडे झाले आहेत. पाणी इथपर्यंत आलं होतं आणि पाण्याची आता कमता पूर्णपणे कमी झालेलं आहे. आता पाणी इथपर्यंत आलं होतं. हा गणेश Sul त्यांनी उपवास धरलेला आहे. ते काहीतरी खात आहेत आणि मी पण त्यातलं खात आहे. एवढी भूक लागली आहे.
माझ्याकडे.
एवढी भूक लागली आहे, पलीकड सुद्धा जाता येणार नाही, एवढं नदीला पाणी आहे. पण आम्हाला आमच्या जीवाची खूप काळजी आहे, त्यामुळे आम्ही नदी क्रॉस करू नाही शकत. आणि पलीकडे जवान उभे आहेत आर्मीचे,
ते आमचे बाप आहेत ना,
ते आमचे वडील फादर आणि हे आमचे कोण.
कोणचे?
आणि आता आम्ही एवढे 5 ते 6 जण नदी क्रॉस करून पलीकडे जाणार आहोत. आमची जिद्द.
हे बघा, आम्ही आता आलो तुळजापूरवरून. हे बघा, हे लेकरं आहे ना, लय येडपट करते.
पटवानी.
काय लेकरांना
आणि पाणी कमी झालं ना, जायचं आपल्याला.
त्याच्यामुळे आता आता फक्त नदी क्रॉस करून आपल्या घरी जायचं बस.
तेवढीच आमची इच्छा आहे. आणि घरी गेल्या गेल्या पहिलं जेवण करायचंय आणि मग परत आपले कामधंदे बघायचे.
सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी कमी झालं म्हणजे आमच्या नदीला खूप मोठाले मासे येतात.
हा, आणि मासे येतात, पण मासे केव्हा येतात? सिंधफणा नदीची पूर्णपणे पाण्याची कमतरता कमी झाल्यानंतर, पूल उघडा झाल्यानंतर मासे खूप उड्या मारतात.
नदीला पाणी खूप आलेलं आहे.
आणि तुम्हाला आम्ही ब्लॉग मध्ये नक्की दाखवणार पुलावरील मासे.
यावंच लागतंय नदीला, सिंदफणा नदी.
यावाच लागतंय मासेदाराला सिंदफणा नदी सुळस येते.
हॅशटॅग.
आला.
पडून गेला चेंड्या.
पाण्याचा वेग खूप जास्त आहे आणि त्या पाण्यामध्ये आम्ही पलीकडल्या साईडून अलीकडे आलेलो आहोत.
तुम्ही बघू शकता, हे जे समोरून आलेले जे व्यक्ती आहेत त्यांना खूप पाणी कुठे लागत आहे आणि तुम्ही असल्या खोल पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही थेट तळ्यात जाऊन भेटताल. धन्यवाद. आपला ब्लॉग इथे संपला. धन्यवाद.